चांदवड तालुक्यातील डॉक्टर श्याम पगार यांचं उपोषणाला आज चौथा दिवस उगवला, तरी देखील केंद्रातील म्हणा किंवा राज्यातील म्हणा कुठलाही प्रति लोकप्रतिनिधी चांदवड तालुक्यात येऊन किंवा प्रत्यक्ष साधा फोन देखील करून कुठल्याही प्रकारची चौकशी देखील केली नाही, कुठलाही प्रतिनिधी नाही. विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये जर समजा चांदवड तालुका असेल, नाशिक जिल्हा असेल किंवा महाराष्ट्राचा लोकप्रतिनिधी असेल, त्या विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडू शकतात. ताबडतोब त्याचा निकाल घेऊन त्यावरती काहीतरी पर्याय शोधला जाऊ शकेल. विधानसभा अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये हा जर प्रश्न उपस्थित केला तर ताबडतोब त्याचा काहीतरी निर्णय घेतला जाईल किंवा केंद्रापर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे, तर जेणेकरून आज चांदवड तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची काय हालाप हालापेष्टा आहे या विधानसभेमध्ये मांडल्यात मांडता येतील. परंतु कोणताही लोकप्रतिनिधी आज तागायत या उपोषणापर्यंत येऊन पोहोचला नाही किंवा कुठला साधा फोन देखील केला नाही. या लोकप्रतिनिधींनी या यासाठी ताबडतोब लवकरात लवकर दक्षता घेऊन या उपोषणाला उपोषणाची चौकशी करून केंद्रापर्यंत ही पोहोचवायची ही विनंती.
यांनी जी अन्न त्यागाची भूमिका घेतली, अतिशय कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत निश्चित प्रभावी अशी आहे आणि खरोखरच कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर जो होणारा अन्याय आहे तो त्यांनी सम सरकारसमोर मांडला आणि खरोखरच सरकारने त्यांची आजची चौथा दिवस असल्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक अशी झालेली आहे, तर सरकारने याची निश्चित काळजी घ्यावी असं आमचं चांदवड तालुका माजी सभापती बाळासाहेब सोनवणे यांच्या वतीनं सरकारला सांगणं आहे की उपोषणकर्त्याची काळजी घ्या आणि शासनाने तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, प्रांत असेल यांनी तात्काळ भेट देऊन त्यांची उपोषण मागं घ्यायला लावा अशी आमची आग्रहाची विनंती आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.